नमस्कार मंडळी, आता परतीचा प्रवास चालू झाला आपला. एक 3 दिवसाची टूर आपली होती. रायगड, श्रीवर्धन, दिवेआगार, हरिहरेश्वर सगळं झालेलं आहे बघून. 2 दिवस मुक्काम होता आणि आता संध्याकाळी आम्ही निघालो आहे. आणि आता इथून आता दोघं जण आता वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत. एक जाणार आहेत गोव्याला आणि एक जाणार आहेत पुण्याला. तर पुण्याला तर त्यांना बस इथं बसवतो आहे, कारण काय आमच्याबरोबर आलं तर भरपूर लांब होणार आहे त्यांना. त्यामुळे इथं माणगावमध्ये आलो आम्ही. आता श्रीवर्धनावरून निघालो सकाळी लवकर, चहा वगैरे नाश्ता केला आणि आता आलो आहे माणगावमध्ये. माणगावमध्ये पुण्याची बस आता सापडले, एक जणाला बसवलं त्यामध्ये आणि आता आम्ही निघतोय. सरळ निघणार आम्ही परत, आता कुठं थांबणार नाही. फक्त आता जाता आता वाटाला प्रतापगड आहे, प्रतापगड तेवढा आपण बघू आणि सरळ निघू घरी. चला घातलं.
होय.
काय ढगात जाऊ
अरे बापरे, कुणीकडं आहे रोड?
थांबावं लागते काय?
कुणीकडे रोड? कुणीकडं आहे रोड? कुणीकडं आहे?
लाईट मारी, फुल लाईट घे की तू. लाईट अजून फुल घेतली नाही बाबा.
फुल घेतले.
घेतली आहे.
तेच काय मग कडल थांबतोय का?
धबधमुळे ते जास्त झाले रे फॉग.
जाऊ दे, कडून ते जवळ आले दिसतंय ते,
स्पीड कमी.
जवळ आले दिसतंय. लाईट ते आपल्याला दिसत नाही त्या लाईटनं पिंटू, फक्त पुढच्या माणसाला दिसा म्हणून लाईट लावायची.
हे झालं,
लाईट उजेड दिसत नाही.
कॅमेऱ्यात कमी दिसते, असं लय लय धुकं दिसते.
जायला तर लागणारच आहे.
पाऊस यायला लागला.
हां,
पाऊस यायला लागला.
राप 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 पडत आला पाऊस. धुकं लई वाढायला लागलं.
काय महाबळेश्वरमध्ये काय बघणार आहे आता?
काय माती बघतोय महाबळेश्वर. आता महाबळेश्वर जाई काय दिसते काय?
2च किलोमीटर महाबळेश्वर.
सरी आणली ते शाळेच्या काय धावायचा पोरांना सरीत सांग बघ. कुठला पॉईंट धावायचा? तिथनं ते धावते ही पॉईंट बघा, निसर्ग बघा, झाडी दिसत नाही आता, कुठावर दिसत नाही.
करू दे बंद कर, चालू दे, बंद कर. पूर प्रतापगड पोलादपूरपासून घाट चांगला चालू झाला आणि आता पोचलो आता घाटातनं. आणि घाटात इतकं धुकं होतं की पुढचं वाहन अजिबात दिसत नव्हतं. लाईट लावून गाडी पूर्ण आलो स्लोमध्ये आणि आता पोचलो प्रतापगडमध्ये. प्रतापगडच्या बरोबर आपल्या कमान्याजवळ आहे आणि आता जाऊ प्रतापगडवर. प्रतापगडच्या पायथ्याशी येऊन पोचलो आम्ही. प्रवेशद्वारापासून थोडं आतमध्ये आणि घाट आहे, वर चढायला लागतं डोंगर. तर आत्ता आम्ही पायथ्याशी येऊन पोचलो बघा. आणि इथं प्रतापगडचा जो झेंडा होता, झेंडा, त्या झेंड्या तिथं काहीतरी बांधकाम चालू आहे. आता तिथं जाऊ देतात की नाही काय म्हणतात, वर चढून गेल्याशिवाय काय समजणार नाही. आणि तुम्हाला इथे अफजल खानाची समाधी, ज्या ठिकाणी अफजल खानाचा वध झाला त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. तिथं पण काहीतरी डागडुजी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे अफजल खानाची समाधीचं ठिकाण आहे. या ठिकाणी अफजल खानाचा वध केलेला होता महाराजांनी. आणि तिथं एंट्री कुणालाही नाही, तिथं कुणालाही जाऊ देत नाही, तिथं फक्त लांबून बघावं लागेल. चला तर मग वर चढू आपण. हे पहा, बांधकाम काहीतरी चालू आहे डागडुजी. तर वर शक्यतो मला वाटत नाही जाऊ देतील, तर पण त्या ठिकाणी जाऊन येऊ आपण, बघूया. प्रतापगडावरती येऊन पोचले बघा. तर पूर्ण असं डागडुजी काहीतरी काम चालूच आहे त्यांचं, त्यामुळं मला वाटतं झेंडा पण त्यांनी काढून ठेवलेलं, फडकवलेलं नाही. आणि बाजूला जे बुरुज आहेत तिथेही काही डागडुजी चालू आहे, पण भारी वाटतंय येऊन. पहा, धुक्याची चादर बैली कसे, काहीच अंतर नाही, फक्त पायऱ्यांच्या खाली आणि जवळ हे बघा धुकंच आहे. झेंडा, हो मस्त झेंडा काढून ठेवलेला आहे, काहीही दिसत नाही, पूर्ण धुकं आणि ढग आहे. मस्त वाटते पण ह्यात एका टेकडीवरती गडावरती जाऊन असं वातावरणाचा आनंद घ्यायला.
माती दिसते.
पार्किंगमध्ये गाड्या सुद्धा दिसत नाही.
लोकच आता इथून व्ह्यू एक नंबर दिसतोय बघा. जो आपण फोटोमध्ये पुस्तकामध्ये जो बघतो तो व्ह्यू इथून दिसतोय मस्त. प्रतापगडावरती आपण पोचलो आता. त्या शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे, पुतळा, त्या पुतळ्याजवळ ह्या ठिकाणी पोचलो आहे. पण तो झेंडा जो तुम्हाला लोक दाखवला होता तिथून पुतळ्यापर्यंत येतो दमछाक झाली, घाम्या घोम, पूर्ण टी शर्ट वलाकीच झालेला आहे. पायऱ्या चढून वर यावं लागतं तिथं, जरा खड्या पायऱ्या असल्यामुळं त्रास होतो जरा, आणि धुकं भरपूर असल्यामुळं खूप असं म्हणजे दम भरतो लगेच, धुक्यामुळं त्रास होतो एवढंच. तर हे तुम्हाला शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्हाला दाखवतो बघा, मस्त आहे. आता हे एक अर्ध्या मिनटापूर्वी ही पुतळा दिसत नव्हता, आता दिसायला आला. मग आता जरा फोटोग्राफ जरा फोटो काढून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो. पहा पुतळा बघा शिवाजी महाराजांचा, घोड्यावरती स्वार आहेत, मस्त दिसतोय. आहा.
हा.
पंडित जवाहरलाल नेहरू उसका ओपनिंग किया है। 65 इयर्स हो गए।